पैसा देतात. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करत असाल तुम्ही, प्रायव्हेट फार्मिंग करत असाल, दोन्ही ठिकाणी जर काळजी घेतली, व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर हरकत नाही. हां, मार्केट आपल्या हातामध्ये नाही आहे, पण माल पिकवणं, क्वालिटी बनवणं आपल्या हातामध्ये आहे. तेव्हा क्वालिटीमध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज नाही, कामात कुठलं कॉम्प्रोमाइज नाही, मेडिकेशन वॅक्सिनेशनमध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. आपलं काम करत राहा, क्वालिटी माल बनवा, नक्कीच त्याचा पैसा होईल. तर मित्रांनो नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं सहर्ष स्वागत. पोल्ट्री फार्मिंग संदर्भातले आपले व्हिडिओज असतात. खूप डिले होतो आहे, उशीर होतो आहे, काही कारणास्तव आपल्याला वेळ भेटतो, कधी वेळ भेटत नाही. तर एक छोटासा प्रयत्न आहे या व्हिडिओच्या माध्यमातून, एक मेसेज आहे तुमच्या सर्वांसाठी की बऱ्याच पोल्ट्री फार्मर मित्रांना इकोलाय आणि सी आर डी सारखे बेसिक प्रॉब्लेम भेडसावतात. त्यामुळे आपल्या फार्ममध्ये पक्ष्यांचे मृत्यू होते किंवा बॉडीवेट मिळत नाही, आजारपणामध्ये जास्त प्रमाणात मृत्यू होते, कंपनी पेनल्टी लावते. कारणं बघितली तर ही अशी आहे की इकोलाय सी आर डीमध्येच जे काही बॅक्टेरियल इन्फेक्शन आहे याच्यामध्येच आपला परफॉर्मन्स पक्ष्यांचा ढासळतो आणि त्यामध्ये मृत्यूचं प्रमाण वाढतं आणि एफ सी आर वाढतो. साहजिकच आहे ना, मरतूक वाढली म्हणजे एफ सी आर वाढणार आहे. तर त्यासाठी आपली फार्मची कॉस्ट, परफॉर्मन्स चांगला येण्यासाठी, F C R C F C R maintain राहण्यासाठी आपल्याला जे काही शेडमधले नियमित कामे आहे ते सर्वात महत्त्वाचं पाणी शुद्धीकरणापासून आपण विचार केला पाहिजे. जे काही पाणी पाजतो, एवढं महागाचं मेडिसिन टाकतो, चार वेळेला मी तीच गोष्ट वारंवार सांगण्याचा प्रयत्न करतो. याच्या मागचं कारण आहे मित्रांनो की नव्वद टक्के आजार पाण्यातून येतात. त्यामुळे कृपा करून आपल्या फार्ममध्ये खराब पाणी पक्ष्यांना जाता कामा नये. ड्रिंकरमध्ये थोडीफार जरी घाण वाटली, अस्वच्छता वाटली तरी ते ड्रिंकर स्वच्छ करा, म्हणजे शुद्ध पक्षाला पाणी मिळेल. आणि पाणी जर का शुद्ध मिळत असेल ना तर जे काय पाण्याचा पी एच पण मेंटेन झालेला असेल त्यावेळेला प्रॉपर पाण्यामधलं बॅक्टेरियल व्हायरल लोड पण कमी झालेला असेल. वॉटर सॅनिटायझरचं कामच ते आहे. आणि असं करत असताना तुम्हाला ऑल क्लीन डब्ल्यू हे काही वॉटर सॅनिटायझर आहे, खूप सेफ आणि ड्वेल पॉवर आहे की जे पाण्यातला पी एच I maintain करतं आणि पाण्यातला बॅक्टेरिया व्हायरसलाही मारतं, म्हणून याला आपण ड्वेल पॉवर वॉटर सॅनिटायझर म्हणतो. मी सगळ्यांना सजेस्ट करेल की तुम्ही याला वापरा आणि आपल्या फार्ममध्ये होणारी जी काही मरतूक आहे इकोलाय सी आर डीसारखी, तर त्याला एक प्रोटेक्शन राहील, एक प्रिव्हेन्शन राहील आणि नक्कीच आपला फार्मचा परफॉर्मन्स सुधारेल. कुक्कुटपालन व्यवसाय सक्सेस करण्यासाठी फक्त एका गोष्टीचा विचार करून चालणार नाही. पाणी शुद्धीकरणाबरोबर बाकी इतरही बऱ्याचशा गोष्टी आहेत की त्याची आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पक्षाला बघा, एवढा फीड इंटेक करतो पक्षी, वॉटर इंटेक करतो, ते पण एक ॲनाटॉमी आहे ना, त्याला पण एक किडनी आहे, लिव्हर आहे, हे जे दोन मेजर पार्ट आहे पक्ष्यांचे, ते फीडमधून म्हणा किंवा पाण्यातून म्हणा काही टॉक्झिक मटेरियल जर गेलं तर हे दोन पार्ट्स खराब होतात, डॅमेज होतात. आणि पक्षामध्ये जी काही चयापचन प्रक्रिया आहे, हे लिव्हर जर हेल्दी असेल, चांगलं असेल तेव्हाच होऊ शकते. त्यामुळे लिव्हर टॉनिकची गरज पडेल, वजनवाढीसाठी ग्रोथ प्रमोटरची गरज पडणार आहे, बरोबर ना. अशा बऱ्याच काही सप्लिमेंट्स तुम्ही ज्यावेळेला पक्षाला द्याल ना ॲडिशनल, तर नक्कीच पक्षी तुमचा परफॉर्मन्स देईल.
माझा उद्देश हा नाही आहे की बाबा तुम्ही सर्रास मेडिसिनचाच वापर केला पाहिजे, पण खरंच ज्या ठिकाणी गरज आहे त्या ठिकाणी तुम्ही मेडिकेशन केलंच पाहिजे. त्याला जर आपल्याला आजारातून बाहेर काढायचं असेल तर मेडिसिनशिवाय पर्याय नाही. चांगले पक्षी आणि चांगलं खाद्य देऊन परफॉर्मन्स मिळत नाही. बऱ्याच जणांनी अनुभवलेलं आहे, याचे अनुभवाचे बोल काही फार्मरांचे मी तुम्हाला ऐकवेल, त्यांचा इंटरव्ह्यू किंवा मुलाखत आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगेल. नक्कीच एक वेळ मित्रांनो नक्की ट्राय करा. तुम्हाला जर पोल्ट्री व्यवसायामध्ये सक्सेस मिळवायचं असेल, यश मिळवायचं असेल तर तुम्हाला ह्या गोष्टी कराव्याच लागतील. आणि बरेच जण असतील की जे माझ्याशी सहमत असेल, काही जे सहमत नसाल त्यांनी कमेंटमध्ये सांगा की नेमकं तुमच्याकडे काय प्रॉब्लेम येतो किंवा तुम्ही काय उपाययोजना करतात तरीही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही, तर हा भाऊ तुमच्यासोबत आहे, कमेंट करून सांगा. हवं तर मी माझा नंबर आपल्या यूट्यूब चॅनलच्या डिस्क्रिप्शनमध्ये नंबर पण दिलेला आहे. खरंच जेन्युइन कारण आहे, खरंच कारण आहे तरच कॉल करा. ज्याला गरज आहे ते कधी कॉल करा. आणि असं कधी होणार नाही की मी कोणाचा कॉल उचलला नाही आणि त्याला उत्तर दिलं नाही. जेवढं माझ्याकडे नॉलेज आहे, जेवढी माहिती आहे तेवढं माहिती देण्याचा मी प्रयत्न करेन. मी म्हणत नाही मी फार विद्वान आहे, पोल्ट्रीमध्ये कोणीच विद्वान नाही आहे, कारण हा इतका क्रिटिकल विषय झालेला आहे की दिवसेंदिवस याच्यामध्ये खूप चॅलेंजेस येत राहिले, नवीन नवीन आजार येतात. आजारांचा आपण म्हणतो स्ट्रेन चेंज झालेले आहे, कारण मार्केटमध्ये व्हॅक्सिन्स बघाल तर व्हॅक्सिननी पण स्ट्रेन चेंज केलेली आहे. का तर व्हायरसनी स्ट्रेन चेंज केली म्हणून व्हॅक्सिन पण मार्केटमध्ये नवीन नवीन यायला लागले, त्याचं कारणच ते आहे. तर कामाकडे लक्ष द्या. kukutpalan हा जो काही व्यवसाय खूप छान आहे, उगाच नाही म्हणत लोक. सुरुवातीला कोणी ऐकलं असेल, कोणाच्या तोडून ऐकलं असेल किंवा काही लोकांनी जे वयस्कर आहेत त्यांनी शाळेमध्ये शिकले असेल, सोन्याची अंडा देणारी कोंबडी. तर ही जी कोंबडी आहे ना, खरंच सोन्याचा अंडा देते. कशा माध्यमातून? अंडा देत नाही हो, पण पैसे येतात, त्या पैशातून तुम्ही सोन्याचा अंडा नक्कीच खरेदी करू शकता. म्हणजे अशा पद्धतीने खूप पैसा देतात. कॉन्ट्रॅक्ट फार्मिंग करत असाल तुम्ही, प्रायव्हेट फार्मिंग करत असाल, दोन्ही ठिकाणी जर काळजी घेतली, व्यवस्थित मॅनेजमेंट केलं तर हरकत नाही. हां, मार्केट आपल्या हातामध्ये नाही आहे, पण माल पिकवणं, क्वालिटी बनवणं आपल्या हातामध्ये आहे. तेव्हा क्वालिटीमध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज नाही, कामात कुठलं कॉम्प्रोमाइज नाही, मेडिकेशन वॅक्सिनेशनमध्ये कुठलाही कॉम्प्रोमाइज करायचं नाही. आपलं काम करत राहा, क्वालिटी माल बनवा, नक्कीच त्याचा पैसा होईल. म्हणूनच म्हणतो कोंबडी सोन्याचा अंडा. तर आशा करतो की व्हिडिओ आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या फार्मर मित्रांना नक्की शेअर करा. आपल्या भावाला असा सपोर्ट करत राहा. नवीन नवीन व्हिडिओ, माहितीपूर्ण व्हिडिओ पोल्ट्री संदर्भातले, कुक्कुटपालनातले मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. ब्रॉयलर असेल, लेअर असेल, गावरान असेल, जे काही असेल. तेव्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. सपोर्ट नक्की करा.